नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नेज येथील श्री काडसिद्धेश्वर कोऑपरेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा श्री काडसिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे नूतन चेअरमन किशोरकुमार पारगोंडा पाटील होते. सभेच्या प्रारंभी अनेक मान्यवर, सभासद, डॉक्टर, पोलीस जवान, स्वामीजी, पत्रकार जवानांना देशपातळीवर मयत झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत, प्रास्ताविक व अहवाल वाचन संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील यांनी केले. किशोरकुमार पारगोंडा पाटील संघाचे अध्यक्ष म्हणाले की बत्तीस वर्षात सोसायटीने ग्रामीण भागात नावलौकिक केले. सोसायटीने सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक कामात योगदान दिले. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात योगदान दिले आहे. सभासदांच्या विश्वासावर ही सोसायटी प्रगती करत आहे व विविध योजना राबवून सभासदांच्या हितासाठी नेहमी तत्पर सेवा देत या भागात अल्पावधीत नावलौकिक मिळवला आहे. पारदर्शक कारभार व सभासदांनी ठेवलेला विश्वास व कर्मचारी वर्गाची संघाशी प्रामाणिक सेवा, स्वच्छ कारभार यामुळे गरुड भरारी घेतली आहे. सभासदांना सोने खरेदी करण्यासाठी पाच लाखांपर्यंत कर्ज देण्याची योजना जाहीर केली. संघाचे कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील संघाची माहिती दिली. एकूण सभासद एक हजार चारशे सहासष्ट, भाग भांडवल पंचवीस लाख तेवीस हजार तर ठेवी बावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख दहा हजार तर कर्ज वितरण दहा कोटी चौतीस लाख बावन्न हजार तर निधी तीन कोटी पस्तीस हजार अडुसष्ट पस्तीस लाख अडुसष्ट हजार तर अहवाल सालात निव्वळ नफा बासष्ट लाख चाळीस हजार नफा असून सभासदांना वीस टक्के लाभांश देणार असल्याचे सांगितले. प्रत्येक वर्षी दहावी बारावीमध्ये ऐंशी टक्क्याच्या वर गुण घेतलेल्या पंचावन्न विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुभाष दुर्दुडीमठ, अजय सिंग शितोळे, बसगोंडा पाटील, अशोक पराळे, अशोक भोणे, आनंदकुमार नाशीपुडे, अब्दुल नजीद नदाफ, चंद्रकांत नाईक, पूजा सुळकुडे, निशिकांत फराळे, सुनंदा फराळे, सदाशिव नाशीपुडे, बसगोंडा मुद्दाई, निंगाप्पा कांबळे, श्रीमती शाणिक्का मगदुम यांच्यासह गुळगौंडा मुद्दाई, परगौंडा पाटील, श्रीशैल गौंडा पाटील, आपसाब उळागडी, सभासद, संचालक मंडळ सदस्य, हितचिंतक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार राजू पाटील यांनी मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.